जय शिवराय शेतकरी मित्रांनो. Shaurya Goat Farm YouTube channel तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या फार्मवरील या 10 बोकडांचा लॉट हे येणार आहे ईदसाठी आपण तयार केलेला आहे मित्रांनो. आता जवळजवळ एप्रिल हा येऊन गेलेला आहे आणि येणाऱ्या 17 जून या दिवशी पूर्ण भारतामध्ये ईद ही साजरी होणार आहे मित्रांनो. तर आपल्याकडे अजूनही 1.5 महिने आहेत आणि आता जवळजवळ बोकडांचं वजन जवळजवळ 50, 55 ते 60च्या दरम्यानमध्ये जवळजवळ आपला एक मोठा जो बोकड आहे तो 80 किलोच्या आसपासमध्ये आहे. तर आता जनरली 1.5 महिन्यामध्ये आणि ईदपर्यंत जवळजवळ आपण अशी अपेक्षा ठेवलेली आहे आपल्या बोकडांकडनं जवळजवळ 10 किलो हे वजन अजून त्यांचं प्लस होईल. तर एकंदरीत सांगायचा उद्देश किंवा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच होता मित्रांनो, वेवसाय कुठलाही असो, शेळीपालन करत असाल, बोकड पालन करत असाल, मेंढी पालन करत असाल, कुक्कुटपालन करत असाल किंवा दूध व्यवसायासाठी तुम्ही गायींचं किंवा म्हशींचं संगोपन करत असाल, आपल्याकडे जो प्राणी आहे तो इतका ताजा तवाना, टवटवीत, आकर्षित दिसत असेल ना, तर त्याच्या मागे मेहनतही तेवढ्याच पद्धतीची असते, मेहनतही खूप जास्त प्रमाणात केलेली असते मित्रांनो. मित्रांनो, तुमची मेहनत जेवढी जबरदस्त ना, तर तेवढा तुमचा तो प्राणी तुमच्याकडील तेवढाच जबरदस्त असू शकतो. कुठलाही व्यवसाय असो मित्रांनो, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला त्या व्यवसायाविषयी इंटरेस्ट निर्माण झाला पाहिजे. तुम्ही जर पैसा बघून त्या व्यवसायामध्ये उतरत असाल ना मित्रांनो, तर तुम्ही उतरू नका. ओके, तर या फील्डमध्ये कसं असतं ना, कधी उतार असतो, कधी चढाव असतो, कधी 19 असतं, कधी 20 असतं. तर आयुष्यात हे चढ उतार असे चालूच असतात. आणि तुम्ही जर कधी प्रॉफिट बघून त्या व्यवसायाकडे उतरत असाल किंवा बघत असाल ना, तर ज्यावेळेस तुम्ही हे 19-20 व्यवसायामध्ये उतार चढाव ज्यावेळेस येतो ना, दुर्दैवाने काही हादसा होत असतो ना आपल्या व्यवसायाशी रिलेटेड, तर आपण पूर्णपणे खचून जात असतो, तुटून जात असतो. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगायचा उद्देश होता एवढाच आहे ना, तर तुम्हाला जर काही उतरायचं असेल ना, तर त्या व्यवसायाविषयी तुम्हाला प्रेम आणि आकर्षण निर्माण झालं पाहिजे आणि निस्वार्थ परिश्रम करायची तुमची इच्छाशक्ती झाली पाहिजे किंवा निर्माण तुमच्या मनामध्ये झाली पाहिजे, तरच तुम्ही त्या व्यवसायामध्ये उतरा. तुम्ही जर पैसा बघून उतरत असाल तर बिलकुलच नका उतरा. तुमची मेहनत आणि तुमचं नियोजन जर उत्तम दर्जाचं असेल ना मित्रांनो, तर तुमचा व्यवसाय हा नक्कीच सफल होईल आणि सोबतच तुम्हाला पैसे हे जबरदस्त भेटतील आणि जशी तुमची अपेक्षा असेल त्याच अनुषंगाने तुम्हाला पैसे सुद्धा भेटतील. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच होता ना की शेतीचं सगळं काम करून हे तुम्हाला माझ्या फार्मवरील 10 बोकड दिसत असतील ना, ह्यांचं मी संगोपन केलेलं आहे मित्रांनो. तर व्यवस्थित चारा नियोजन करा, खुराक नियोजन करा, सुक्या चाऱ्याचं हिरव्या चाऱ्याचं नियोजन करा, सोबतच लसीकरण, medicine, multivitamins, proteins, mineral mixtures, liver tonic द्या, सोबत चाटण विटा किंवा सेंद्रिय नमक त्याला म्हटलं जातं ते द्या, तेल पाजा, व्यवस्थित मॅनेजमेंट करा. मग तुम्ही कुठला व्यवसाय करा, तुमच्या जर ह्या सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर असतील ना, तर तुम्ही कुठला व्यवसाय करा किंवा कुठल्याही प्राण्याचं किंवा कुठल्याही पक्षाचं संगोपन करा, तर त्याची तुम्हाला शेतीपूरक जोडधंदा म्हणून एक जोड होईल आणि एक उत्पन्नाचा सोर्स म्हणून शेतीसोबतच एक शेतीपूरक व्यवसाय तुमच्या उदरनिर्वाहासाठी निर्माण होईल मित्रांनो.
तर मित्रांनो, व्यवसाय हा कुठलाही असो किंवा व्यवसाय हा कोणताही व्यवसाय सक्सेसफुल होण्यामागे ना 2, 4, 6 महिन्याची मेहनत नसते मित्रांनो. तर कित्येक वर्ष त्या व्यवसायामागे झोकून दिलेले असतात, कित्येक दिवस आणि रात्र एक केलेली असते त्या व्यवसायामागे आणि कित्येक उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा आपल्या अंगाखांद्यावर झेललेला असतो मित्रांनो. तर तेव्हा कुठे तो आपला व्यवसाय हा यशाच्या शिखरावर गेलेला असतो किंवा पोहोचलेला असतो. तर एकंदरीत सांगायचा उद्देश एवढा झाला मित्रांनो की यश हे किंवा कुठलीही सफलता ही म्हणजे क्षणिक मिळालेली नसते किंवा क्षणिक मेहनतीने ही मिळालेली नसते मित्रांनो. त्याच्या मागे मेहनत खूप जबरदस्त जबरदस्त असते, परिश्रम हे खूप जबरदस्त असतात. तर त्याच अनुषंगाने तुम्ही मेहनत करा. इच्छा म्हणजे तुमच्या मनामध्ये केवढी तीव्र इच्छा असू द्या तुमच्या व्यवसायाविषयी, तर तुमचा व्यवसाय हा नक्कीच सफल होणार. तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, मी असं सांगत नाही की तुम्ही बोकड पालन करा, तुम्ही सगळं काय सगळं म्हणजे कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही व्यवसाय करा, तर तुमची मेहनत ही म्हणजे मेहनतीवर तुमचा व्यवसाय हा अवलंबून असतो. तर सांगायचा उद्देश फक्त एवढाच होता, माझे हे जर 10 बोकड तुम्हाला दिसत असतील त्या 10 बोकडांमागे एका वर्षाची मेहनत खूप जबरदस्त होती, खूप म्हणजे खूप त्यांच्या मागे परिश्रम होते मित्रांनो. तर तेव्हा ते कुठे आज बोकड एवढ्या क्वालिटीने तुम्हाला बघायला मिळत आहे मित्रांनो. तर एकंदरीत सांगायचा उद्देश फक्त एवढाच होता ना की मेहनत चांगली करा. तर आपण थांबू इथे. जय शिवराय.